<laughs> ए, इक मावरा इक बाबू चल माग. ए ए is good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असता. आता आता उठल्या तर बस सकाळचा वाजल्या दहा वाजायला आलेल्या. तर आता उठल्या मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पण पिऊन झालेला. तर जायला निघता जायचं आपल्याला कल्याणला. गणपतीचा सामान आहे सगळा हाणाचा आपल्याला. बरं जेवून येता बरं. आज आजचा दिवस आपले रंग मंगळवार बुधवार आपला धंदा असतो, ते आता तुम्हाला माहीतच आहे. सोमवार आहे तर बरं आज सगळी कामं करून जिदा. या वर्षी काहीच करता नाही, जावाला काही रांधायचं नाही, डायरेक्ट कॅटरेसवाली आहेत. चला या मस्त गरमागरम चहा घेतलेला, त्याबरोबर तीन निमच्या घेतलेल्या, तर मस्त पिऊन जिदा. ये साईडला मस्त आपला बाबू खेळता. जे बाबा जे जे तुला पाहिजे जे जे निमची जे जे निमची जे. हा हुशार आहे बघला पोऱ्या किती हुशार आहे. हा ए बाबा कुठं चालला? खेळायला. जुलीला धर, जुली जवळला, जुली जवळला जा, जुली जवळ जा लवकर. ए जुली ये ये जुली ये ये. अरे यार सोड तिला, सोड. गेली बाबा गेली. चला चला चला. उठ उठ लवकर, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा. नाही रे बघला. चालू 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 गाडी चालू गाडी चालू. अरे चला पोचलो. गाडी लावलेली पार्किंगला. पैसे विसरलो म्हणून वापस यायला लागलो. कुठंतरी ठेवलं ते बघा तिकडे. ये बघा गाडी पार्किंगसाठी पैसे दिले तर मी तेच राहिले. चला पोहोचल्या. कुठला मार्केट आपला? झुंजारराव मार्केट आहे कल्याणमधला सगळ्यात फेमस झुंजारराव मार्केट. इथं जर तुम्हाला आपला आगरी मसाला लागत असेल भेटेल इथं, म्हणजे इकडं बाजूला बाजूला जा, आता कुठल्या दुकानाला जा, सगळीकडे मसाला भेटेल. जो पाहिजे तो प्रत्येक प्रकारचा मसाला तुम्हाला इकडं भेटन. चला पहिला सामाना भरला, एक दुकानाच्या सामान भरून झालेला आपला. तर आता बरं पुढे जा. चला आता आपल्या दुकानात जायचं आहे बघा, ये दुकानात जायचा ओधव कृपा ट्रेडिंग कंपनीमध्ये.
साठी अर्धा तो पंच किलो करीत ना. हे तुम्हाला आता देणार वेगळी घ्या हा, आठवणाने. हे तुम्हाला आता देणार, तुम्ही आठवणाने घ्या.
दुकान किती आहे? दोनशे छप्पन एक सहा रुपये आहे का? सहा रुपये असेल तर द्या.
हा सर.
मूग दाल दोन किलो.
हा, दोन किलो मूग डाळ वरचं पाकिट द्या.
येस, किती पाव किलो द्या दोन
पाव किलोचं द्या.
अजून काय? सोने तीन सात रुपये आहे ना? आहे घ्या. आणि सोनं छापी पंज एल क्यू
बस झालं. काही मिनिटं बस आहे. मिरच्या मिरच्या काही नको ना आपल्याला.
हा लिख लो.
बस भाऊ, दे पाकिट दे.
रबर चढण.
पाकिट आहे.
पाण्या बाटली कुठं टाकली?
पाणी खपला.
अडुसष्ट आणि जाडीवाली
आता आल्या अं,
हो तो घ्या हो एक्स्ट्रा.
ते फक्त कपडा घ्यावा लागेल
घे एक लाल कपडा दे.
देवाचं सामान न्यायला आल्या.
आणि अगरबत्ती धूप एक्स्ट्रा.
व्हिडिओ कॉल
आम्ही वाटलं ते पेटीएम वाला आहे कोणी.
नाही नाही
<laughs>
व्हिडिओ बनवतो.
आता मम्मी नहीं छोड़ के आएंगे क्या?
वासवाला कुठला? वासवाला जिनिसचा वास कुठला पण? हा.
सुगंध सुगंध.
सव्वा एक बजे, अभी कितना बजा है? सुगंध है.
हा, वास नाही बोलायचा, सुगंध.
फटाफट टाइम पास नहीं करना.
यो आप- आपला तो
चला या आवरा सामान भरून झालेला, देवाचा पण सामान सगळा आणलेला आहे. मस्त बराच काही बी आणलेला. तर आता जायचा कुठे जायचा रे बाबा? भाजी मार्केटमध्ये. भाजी मार्केटमध्ये भाजी आणायला जायचा. चला आता जायला निघू.
तुला न्यायला नाही ना?
ऐ, तुला नाही नेला बाबा, नाही नेला. चला चला, ये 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 ये. हं? काय जुली पाहिजे
चे बुड्या लागत होतं.
आता निघणार.
काय त्याला गेला बसला काय हो? तर आता पोचल्या घरात. दहा वाजता गेलतो, पावणे तीन वाजलं. एक घंटा सामान घ्यायला लागला. साडे तीन घंटा, साडेतीन घंटा कल्याणच्या येऊन जाऊन साडेतीन घंटा लोक दीड घंटा जायला लागला आणि यायला पुरा दोन घंटे लागले. विचार करा, फक्त बारा बारा किलोमीटरचा रस्ता कोलेगाव ते कल्याण, पण दोन घंटा नुसतं ट्रॉफिकमध्ये लागले रे बाबा. अक्षरशः कंटाळा आला, बसून बसून दमलो आणि जोराची भूक पण लागली. कोणला सांगायचं आवरी ट्रॉफिक आहे. आपण फक्त मजा यायची. बसाचा ट्रॅफिकमध्ये चला असती असती चला चला. तर पोहोचल्या घरा. बोल का पाहिजे तुला? चला आता उतरून घेता आल्यासारखा सगळा बरं उतरून घेता पहिले. चला आता काही जा दुपारचं वाजलं सव्वा तीन वाजलेला. जसा घराण्याला सामान ठेवले आणि जेवून झालेला तर आता जायला निघलो, चाललो फटांगरा आणायला. आपल्याला जायचा कुलगावला, बदलापूर कुलगावला आपल्याला फटांगरा आणायला जायचा. होलसेलचा दुकान आहे, परवडता आणि त्याच्यामुळं आपण तिकडं जात असतो. मी हा बंटी आहे, आपला बाबू हा शेठ आहे, याला पण घेऊन चालल्या.
आवाज.
आई बघ हा हा वा वा.
अरे पहिले तू गाडीन बस, चाल तू.
चला चला पहिले गाडीन बसू दे, म्हणजे याचा राडाचा बंद होऊन. अरे चावी चावी डिक्कीला वाटते ना ही बघ. चला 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 बस भरला पोट, बसलो मी गाडी बस. चला आता यो बंटी जा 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 नाही रे.
जा ना.
चल चल चल.
जा जा जा
चल चल चल
जा
जा
चल चल ये, चल ये, चल चल, कुठं नाही चालली ते.
नाही बूम चाललं ना बूम. त्याला गाडी बोलली ना जाम मजा येते. त्याला सतत फिरवत असतो ना इकडून तिकडं तिकडून इकडं, तर जरा बरं वाटतं.
जा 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 जा.
जा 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 जा.
जय जय किशोर जय. जा जा जा.
चला चला या पोचलो फटांगरे यायला. दुकान चालू आहे, गाडी खाली लावू द्या. या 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 या. ऍड्रेस आहे बघा मस्त. कोणा लागत असतील तर बाबा होलसेल लवकर लवकर या इथं. चला होलसेलमध्ये फटाकडे आहेत. ॲड्रेस आहे, मोबाईल नंबर, व्हॉट्सअप करा, फेसबुक करा, इंस्टाग्राम करा, सगळ्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत. ईमेल टाका. चला एंट्री मारू. आतमध्ये एंट्री मारलेली हा. चला हा बघ आता जा, तुला पैसे त्याचे. हा जा, बोट नको राहू दे ना, इथं काय झाला बघ बघ ते तू बसलाय बघ कसा.
बूट घातलं ना त्याच्या. चल खाली. मग काय म्हणतो बाबा? काय नाही.
चला हा बघता ना बघ बाबू तुला का पाहिजे. चला आल्या पटांगरा नाही आला आल्या, जसं पाहिजे तसं बरं घेऊन जाऊ.
तो आता सगळा वर येईल तो. पाच हजार मला आहे ना,
पाच हजार आहे, दहा हजार आहे.
दहा हजार तेवढे नको.
या यो पाच के.
ते तीन तीन येते का?
तर दुसऱ्या दोन क्वालिटी आल्याच आहेत.
हा दाखवा, यो दहा केचा आहे, ये साईडला टू केचा आहे. जसा पाहिजे तसा यो
कोणती?
हे बघ, हे दुसरे पण आलेले आहेत.
ए लगेच स्काय शॉट घ्यायला लागला का?
हे वन.
फुल स्टॉक भरलेला फटांगऱ्यांचा. वरपासून खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत. पाऊस नाही ग.
पाऊस काय आला?
अरे असंच बघायचं होतं एक, याला नेला असतं ना घरात, लावलं असतं ना संध्याकाळची.
कोणा झोपणार?
होणार नाही.
हे बघा, हे टू के वाला आहे.
ये कर ना एक शॉट कोणती
बघा मस्त पॅकिंग बघा अशी आहे. अशी पॅकिंग असली ना फटाकडे जरा मस्त वाटतात, वाजतात.
ये
आता ते खुल्ल्या असल्या तर ते अर्ध मधीशा कट होऊन जातात. बघा हा लाव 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 लावू भाऊ लावू.
वरती
त्याला का बोलतात शॉर्ट्स आहेत, एकशे वीस शॉर्ट्स आहेत, वेगवेगळे कलरचं.
हा
हे किती आहेत
तो रोखतो तो
हे जो हे किमतीवर नका जावा, हे असंच दाखवलेलं असताना. बाबा
बाबू थांबा.
हा
ही दोन हजार रुपये. बाबू थांब.
बाबू चल माग. माल दाखवला ना आपल्या प्रत्यक्ष माल मोठी आहे, जाम मोठी म्हणजे जामच मोठी आहे बघा.
मी का तिला
ए ए बाबू बाबू गुंडल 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 गुंडल. चप्पल का
ये या द्या पाच त्याला ताप नको.
झाली आहे ना.
हे बस काय एक शॉट वीस
दोन आणि दोन बंदुकी घेतल्या, दोन साईडला दोन, हे बघा दोन्ही साईडला दोन अशा बाजूला उभं राहायचं आणि पेटवायच्या.
थांबले होते फायर गन.
फटांगरे जाम घेतलेल्या आहेत इकडे बघा.
त्याचा काय झाकणाचा उपयोग पण नाही होईल काय सांगतो.
हा उपयोग नाही ते काय ना, ते आता बाजूला ना फेकून देतील मक्षात या तिचा ती कुठं टेकल्या.
विसरते.
चला लगेच नवीन आणा.
यो
यो इथं समोर या इकडं बघा आवरं फटांगरे घेतलेले आहेत आपण आज.
हा, तो गेला.
टोकेचा फारा जाम मोठा असा वाटत तुम्हाला की पाच हजारवाला, त्यासाठी एक घेतलं सगळं, पाच घेतलं, स्प्रे घेतलं, बरंच काही बी घेतलेलं दुकानांच्या.
रो- रोल अजून एक जण
अजून एक घेऊ.
मग आता इकडे घेते.
बघू आता पक्का बिल काढू आणि जायला निघू.
हे बघा चालू आहे.
हे बघा आवरा घेतले बघा काही बी स्प्रेचा आखा बॉक्स.
हा मग शील्ड नवीन शील्ड काय होई
नवीनच लागतील हे, जुनं काही कामाचं नाही. ज्या वेळेस उडाचं बंद होईल समजा शील कपलं.
काय बड्डी धर त्याला.
पूर्ण
जायला निघता पुरं अकरा हजार रुपयाचं फटांगरे घेतलेले आहेत. ए थांबरे दाखवून देणार मला, असं करते करा आता.
बसला ना मागे.
चला हे बघा असं फटांगरे घेतलेले आहेत. आता आम्ही घरात जायला निघतो. चला लावा आता, चल चला लाव ना, चल चला.
नक्की नक्की या या.
तेव्हा जाता जाता बरं शिप याव फटांगडे घेतल्यान बरं जाता जाता शिप दिसल्यान शिप्यांसाठी थांबल्या.
कधी बोलला?
ते जिवंत आहेत, निवड हलव होतं पण आता हात लावला म्हणून ते हलत नाही, शांत बसल्यान एकदम.
बंटीचे तो पोराला सोड ना, तो बरा या घरी.
हा बाबू इथं हे बघ काय जे बघ बाव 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 बाव
अरे चल धुली निकाल मागवतोय त्याला, बूट बी नाही घेतलं त्याचे.
<laughs> ए, इक मावरा इक बघ आता बसली बरोबर. चला जायला
त्याला काढ मग.
पाच वाटायचे.
हे भगवा पागोट गुलाबी शेला, हे हे भगवा पागोट गुलाबी शेला. वाजलं साडेसात वाजलेला. तर आता मस्त चहा पिऊन झालेला. हलतो तर कवाच पाच साडेपाचला हलतो, मस्त चहा पिला, जरासर आराम केला. तर आता आईने आणल्यान झाडा, पहिले जेलो झाडा आणाला तर झाडा आणून झालेले. झाडा म्हणजे शोची झाडा जी आपली कुंड्यान लावतो ना ती झाडा तर आणलेली आहेत.
नरस तू लावशील ना?
सकाळचे लावेन. हा लावेन.
हा मग चालेल. लावून सगळी कुंड्याला रडली पाहिजे ना.
ही बघ. हा
हा लावेन.
तू करणार नाही मग या तुझे.
करीन आता ना आता आता संध्याकाळचे कुठं लावतो त्यांना.
ही बघा कुंड्यात मस्त आणल्यान शोच्या.
अरे झेरी भरून तर झे, सकाळचे ठेव पण आता भरून तर झे.
सकाळचे लावीन.
दादा दे इकडे दे, चल इकडे आपण या गावी ये.
नाही बाबा मला काम आहे, मी चाललो. चल bye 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 bye. नाही मी चाललो बाबा. काही रस्ता वाजले दहा वाजल्या तर सगळी कामं करून झालेली आहेत. जो काम राहिलेला थोडाफार तो बरं उद्या करू. टेबल आणायला जायचा होता तो काम तसाच राहिला, राहिलो मखारीच्या मागे लागत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.